शक्तिपीठ विरोधात 1 जुलै कृषी दिनी अंकली येथे सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात येत्या 1 जुलै रोजी कृषी दिनी SANGLI च्या अंकली येथे सर्वपक्षीय रास्ता रोको करण्यात येणार आहे. शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या पार पडलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच जमीन मोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना काळे फासून त्यांची धिंड काढत ठोकून काढू असा इशारा देखील या बैठकीच्या माध्यमातून देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या आणि SANGLI तल्या पूरग्रस्तांच्या दृष्टीने शक्तिपीठ महामार्ग हा धोकादायक असून कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी भूमिका या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. यासाठी सरकारच्या विरोधात रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी 1 जुलै कृषी दिन अंकाली या ठिकाणी नागपूर रत्नागिरी महामार्गावर सर्वपक्षीय रास्ता रोको करण्यात येणार असल्याचा जाहीर करण्यात आलेला आहे.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या प्रमुख मागणीसाठी मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी अंकली या ठिकाणी रत्नागिरी नागपूर हायवेवरती अंकली या ठिकाणी सकाळी 10 वाजता चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर SANGLI जिल्ह्यामध्ये आता मोजणीला प्रारंभ झाला असला तरी 7 जुलैपासून तासगाव 7 जुलै ते 7 ऑगस्ट या काळामध्ये तासगाव मिरज या तालुक्यामध्ये मोजणी होणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण मोजणी आम्ही बंद पाडू. जे अधिकारी मोजणीसाठी येतील त्यांना ठोकून काढू आणि या आंदोलनामध्ये महिला जे अधिकारी येतील त्यांना बांगड्या भरल्याशिवाय सोडणार नाहीत. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या पोलीस अधीक्षकांना आणि पोलिसांनाही आमचं आव्हान आहे की शेतकऱ्यांच्या जमिनी चोरण्याचा धंदा, दरोडेखोरी जर राज्य शासन करत असेल तर त्या दरोडेखोरांना साथ देण्याऐवजी शेतकऱ्यांना साथ द्या अशा पद्धतीचं आव्हान करतो. पोलीस आणि शेतकरी असा संघर्ष आम्हाला नको आहे, पण पोलीस जर संघर्षावर उतरले तर आम्ही दोन हात करायला सज्ज झालेलो आहोत. आणि म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की येत्या 1 जुलै रोजी मंगळवारी मोठ्या संख्येनं बायका पोरांसह महिलांसह मोठ्या संख्येनं अंकली या ठिकाणी जमावं अशा पद्धतीचं आव्हान या निमित्तानं करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.